सटाणा नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी 16 अर्ज दाखल होते. त्यापैकी 6 अर्ज बाद ठरवण्यात आले, तर नगरसेवक पदासाठी 249 अर्ज दाखल करण्यात आले होते. यापैकी 101 अर्ज बाद झाले असून नगरसेवक पदासाठी 154 अर्ज दाखल असून सटाण्यात चौरंगी लढतीची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या दरम्यान निवडणुकीसाठी अनेक उमेदवारांनी विविध पक्षांसह अपक्ष असे 2-2, 3-3 अर्ज सटाणा नगर परिषद येथे दाखल करून ठेवले होते. तर अनेक उमेदवारांना एकाच पक्षाच्या वतीने 2-2 एबी फॉर्म दिल्याने ज्या उमेदवाराने प्रथम उमेदवारी अर्ज दाखल केले ते उमेदवार वैध, तर उशिराने दाखल झालेला पण पक्षाचा एबी फॉर्म असलेला उमेदवारही छाननीत बाद करण्यात आले. त्यामुळे नगरसेवक पदासाठी दाखल 249 अर्जांपैकी 101 अर्ज छाननीत बाद करण्यात आले. सटाणा पालिकेत नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने योगिता सुनील मोरे, शिवसेना शिंदे गटाच्या वतीने हर्षदा राहुल पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अर्चना दिनेश सोनवणे, तर भाजपाचे ज्येष्ठ नेते श्रीधर कोठावदे यांच्या सुनबाई रुपाली परेश कोठावदे यांना ऐनवेळी भारतीय जनता पक्षाने तिकीट नाकारल्याने रुपाली कोठावदे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरणार असल्याने सटाण्यात चौरंगी लढतीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान उमेदवारांना 21 नोव्हेंबरपर्यंत अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे कोणते उमेदवार स्पर्धेतून बाहेर पडतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अर्ज मागे घेणे, अंतिम यादी आणि पुढील निवडणूक प्रक्रियेमुळे सटाणा शहरातील राजकीय वातावरण अधिक तापण्याची चिन्हे दिसत आहेत. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.